दोन कोटी नोकऱ्या लावतो, पंधरा लाख तुमच्या खात्यावर घालतो किंवा काळा पैसा काढतो, काँग्रेसवाल्याने भ्रष्टाचार केला, ही जी काय आयडिओलॉजी म्हणजे दिशाभूल जी केली आमची, त्या ह्याच्यावर आम्ही फसलो.
हम्म. हम्म. बर. बर.
पण ह्याच बीजेपीवाल्याने आमचे संसार ज्यावेळी उद्ध्वस्त केले, ज्यावेळी दुःख झालं त्यावेळेला आमच्या काळजाला लागले, म्हणून आता जनता पेटून उठलेली आहे. ते आता काय राहिले आमचं, कशावर काय राहिले हे तर सांगा.
काय दुःख दिले भाजपनं? हम्म.
आमची शेती सुद्धा पुढच्या पाच वर्षात राहणार नाही, त्यांच्या नावानं होईल असं वाटायला लागलंय आम्हाला. दोन हजार आम्हाला देते चार महिन्याला, बरोबर आहे.
हम्म.
छप्पन रुपयाचा पेट्रोल एकशे सहावर किती गेले? पन्नास रुपये गेले एका लिटर. एक लिटर तर एक माणूस वापरतोय दररोज, त्या माणसाचं एका दिवसाला पन्नास रुपये गेलं.
हम्म.
महिन्याला किती झालं? तीन हजार. वर्षाचे किती झाले? छत्तीस हजार. त्या गॅसचा दर चारशे होता, आज नऊशे साडेनऊशे हजारला गेलं, सहाशे रुपये गेले. महिन्याला एक सिलेंडर धरा, किती झालं? बारा महिन्याचं बारा सकून बहात्तर, सात हजार दोनशे झालं.
बरोबर. बहात्तर बहात्तर.
असं प्रत्येक गोष्टीला आमच्या जेवणावर सुद्धा ह्याने जीएसटी लावली ती. आणि एवढं सगळं आमचं पैसे खाऊन आम्हाला सहा हजार देते ती, कारण शेतकरी सन्मान म्हणा. काय शेतकरी सन्मान आहे हे सांगा की मला तुम्ही. आमचेच पैसे आहेत हो हे, काय दिले ह्याने?
भाजप ह्यावेळेस चारशे पेक्षा जास्त जागा येईल म्हणतात.
ते सहाशे म्हणून हो, काय करायचं वाढलं बोलून इथं जनताच पेटली इथं.
राम मंदिरामुळं काय?
अहो राम मंदिराचं काय, राम काय कुठे गेला होता का? आता तर कुठे जाणार आहे तो, तिथंच आहे की तो.
बर बर बर.
आणि राम मंदिर काय आमचे पोटं भरायचे आहेत का?
बर.